दर्शना जोगदनकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. चौदा खरीप पिकांसाठी किमान आधारभूत दरात वाढ करायला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार विषयक समितीची मंजुरी. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातून जाणाऱ्या रेल्वेच्या दोन मल्टीट्रॅकिंग प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. शेतकऱ्यांकरता सुधारित व्याज अनुदान योजना चालू ठेवणार. गुजरातमध्ये आठ हजार तीनशे सव्वीस ग्रामपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार लहानू कोम यांचं निधन. आणि कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भासह देशात विविध ठिकाणी उद्या जोरदार पावसाची शक्यता. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पणन हंगामासाठी चौदा खरीप पिकांकरता किमान आधारभूत दरात वाढ करायला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार विषयक समितीनं मंजुरी दिली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत बातमीदारांना ही माहिती दिली. यात सर्वाधिक निव्वळ वाढ कारळासाठी आठशे वीस रुपये प्रति क्विंटल, त्याखालोखाल रागीसाठी पाचशे शहाण्णव रुपये, कापसासाठी पाचशे एकोणनव्वद रुपये तर तिळासाठी पाचशे एकोणीस रुपये प्रति क्विंटल असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याशिवाय मका एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, बाजरी एकशे पन्नास रुपये, ज्वारी तीनशे अठ्ठावीस, भात एकोणसत्तर, तूर चारशे पन्नास, मूग शहाऐंशी तर उडदासाठी चारशे रुपये प्रति क्विंटल वाढ केली आहे. सूर्यफूल चारशे एक्केचाळीस तर सोयाबीनच्या किमान आधारभूत दरात चारशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल वाढ केली आहे. त्यामुळे या खरेदीसाठी एकूण दोन लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च येणार असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातून जाणाऱ्या भारतीय रेल्वेच्या दोन मल्टीट्रॅकिंग प्रकल्पांनाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. या प्रकल्पांसाठी एकूण तीन हजार तीनशे नव्याण्णव कोटी रुपये खर्च होणार असून दोनशे एकू दोन हजार एकोणतीस ते तीस पर्यंत ते पूर्ण होतील. दोन हजार पंचवीस सव्वीससाठी शेतकऱ्यांकरता सुधारित व्याज अनुदान योजना चालू ठेवायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. गुजरात राज्य निवडणूक आयोगानं राज्यातील आठ हजार तीनशे सव्वीस गावांमधल्या ग्रामपंचायत निवडणुकांची घोषणा केली आहे. राज्य निवडणूक आयुक्त डॉक्टर एस मुरलीकृष्णा यांनी आज गांधीनगर इथं वार्ताहर परिषदेत ही घोषणा केली. निवडणुकीची अधिसूचना येत्या दोन जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख नऊ जून असेल तर छाननी दहा जून रोजी केली जाईल. उमेदवारी अर्ज अकरा जूनपर्यंत मागे घेता येऊ शकते, तर मतदान येत्या बावीस जून रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत होईल आणि मतमोजणी पंचवीस जूनला होईल. भारताची दहशतवादाविरुद्धची भूमिका स्पष्ट करून जगभरातल्या देशांचा पाठिंबा मिळवण्यासाठी एकंदर सात सर्वपक्षीय शिष्टमंडळ सध्या विविध देशांना भेटी देत आहेत. या मोहिमेअंतर्गत संयुक्त जनता दलाचे खासदार संजय झा यांच्या नेतृत्वातलं शिष्टमंडळ आज इंडोनेशियाची राजधानी जकार्ता इथं पोचलं आणि तिथल्या नेत्यांची भेट घेतली. आम्हीही दहशतवादाचा निषेध करत असून संवादातून प्रश्न सोडवण्यावर आमचा विश्वास आहे, असं तिथल्या नेत्यांनी सांगितलं.
शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वातलं शिष्टमंडळ कांगोचा दौरा आटपून सिएरा लिओनच्या दिशेनं रवाना झालं. भाजपा खासदार रविशंकर अय्यर यांच्या नेतृत्वातलं प्रतिनिधीमंडळ रोम इथे पोचलं. राजदूत वाणी राव यांनी त्यांचं स्वागत केलं. CONGRESS नेते शशी थरूर यांच्या नेतृत्वातल्या प्रतिनिधीमंडळानं पनामाच्या संसदेचे अध्यक्ष दाना कास्टानेडा यांच्यासोबत बैठक घेतली. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वातल्या शिष्टमंडळानं दक्षिण आफ्रिकेत भारताच्या दहशतवादाबद्दलच्या धोरणांची माहिती दिली. लोकसंख्या, लोकशाही आणि विविधता हे नव्या भारताचे तीन आधारस्तंभ असून लोकसंख्येचा अभ्यास करणारे विद्यार्थी या तिन्ही स्तंभांच्या मध्यभागी राहून आकडेवारी आणि धोरण निर्मिती यातला दुवा म्हणून महत्त्वाचं काम करतात, असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज केलं. MUMBAI त आंतरराष्ट्रीय लोकसंख्या विज्ञान संस्थेच्या पासष्टाव्या आणि सहासष्टाव्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. देशाला शाश्वत विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यात लोकसंख्या शास्त्र शास्त्र अमूल्य योगदान देतं. यातल्या आकडेवारीच्या आधारे शाश्वत विकास, आर्थिक प्रगती, सामाजिक एकोपा तसंच देशाच्या सुरक्षेच्या हिताची धोरणं आखता येतात, याकडे उपराष्ट्रपतींनी लक्ष वेधलं. जगात सर्वाधिक लोकसंख्येचा देश असलेल्या भारतात लोकसंख्याशास्त्रातलं संशोधन फक्त अभ्यासक्रमापुरतं मर्यादित राहता कम कामा नये, असं धनखड म्हणाले. या क्षेत्रात काम करताना समाजाचं देणं फेडण्याचा प्रयत्न करा, असं आवाहन आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांनी विद्यार्थ्यांना केलं. पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल उपस्थित होते. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या एकशे बेचाळीसाव्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज त्यांना आदरांजली वाहिली. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतलं सावरकरांचं योगदान तसंच त्यांचं अतुलनीय धैर्य आणि संघर्ष एक कृतज्ञ राष्ट्र म्हणून आपण कधीही विसरू शकत नाही, असं प्रधानमंत्री मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते, पालघरचे माजी खासदार लहानू कोम यांचं आज पहाटे अल्पशा आजारानं निधन झालं. ते शहाऐंशी वर्षांचे होते. लहानू कोम यांनी एकोणीसशे एकोणसाठपासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. आदिवासी शेतकऱ्यांचं संघटन बांधण्याचं काम त्यांनी अनेक वर्ष केलं. आदिवासी प्रगती मंडळाचं अध्यक्षपदही त्यांनी अनेक वर्ष भूषवलं. कोम यांच्या पार्थिवावर उद्या तलासरी इथं अंत्यसंस्कार होणार आहेत.
भारतीय हवामान विभागानं उद्या आसाम, मेघालय, कर्नाटकाचा किनारी भाग आणि दक्षिण कर्नाटक, केरळ, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, तामिळनाडू, पुदुचेरी आणि कराईकल इथं मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. अरुणाचल प्रदेश, ओडिशा, तेलंगणा, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम इथंही उद्या जोरदार पर्जन्यवृष्टीची शक्यता आहे. उत्तराखंड, बिहार, छत्तीसगड, आंध्र प्रदेशचा किनारी भाग, झारखंड, कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि पश्चिम मध्य प्रदेश इथेही जोरदार पर्जन्यमान होईल असा अंदाज आहे. ईशान्य भारतात पुढचे सात दिवस मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस पडेल. विजाही चमकतील. तर शुक्रवारपर्यंत पश्चिम राजस्थानात उष्णतेची लाट पसरेल आणि धुळीची वादळं होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून सिक्कीम, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेशच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सिक्कीम दौऱ्यात प्रधानमंत्री सिक्कीम पन्नास या कार्यक्रमात सहभागी होतील. तसंच राज्यातल्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन करतील. त्यानंतर पश्चिम बंगालमधल्या अलिपूरद्वार आणि कूचबिहार जिल्ह्यांमध्ये शहर गॅस वितरण प्रकल्पाची पायाभरणी ते करणार आहेत. बिहारमध्ये पाटणा विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचं उद्घाटन, करकट इथं अठ्ठेचाळीस हजार पाचशे वीस कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या आणि कानपूर नगरमध्ये सुमारे वीस हजार नऊशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी प्रधानमंत्री करणार आहेत. अर्जेंटिनामध्ये सुरू होत असलेल्या चौरंगी मालिकेत भारताच्या कनिष्ठ हॉकी महिला संघानं तिसऱ्या सामन्यात अर्जेंटिनाचा दोन शून्य असा पराभव केला. सामन्याच्या सुरुवातीला अर्जेंटिनाच्या मिलग्रोस डेल वेल यानं गोल करत सामन्यात आघाडी घेतली होती. मात्र चव्वेचाळीसाव्या मिनिटाला भारताच्या कनिकानं गोल करत सामन्यात बरोबरी साधली. सामन्याच्या निर्धारित वेळेत दोन्ही संघांना गोल करण्यात अपयश आल्यानं सामना एक एक असा बरोबरीत सुटला होता. मात्र पेनल्टी शूटआऊटमध्ये कर्णधार आणि गोलरक्षक निधीनं उत्कृष्ट बचाव करत अर्जेंटिनाला गोल करण्यापासून रोखलं. तर लालरिन पुई आणि लालतंत तुआंगी यांनी प्रत्येकी एक एक गोल करत भारताला विजयी मिळवून दिला. भारताचा यानंतरचा सामना शुक्रवारी चिलीच्या संघाशी होणार आहे. सिंगापूर ओपन सुपर सातशे पन्नास बॅडमिंटन स्पर्धेत सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीनं बत्तीसाव्या फेरीत मलेशियाच्या चुंग होन जियान आणि मोहम्मद हेकल यांचा एकवीस सोळा, एकवीस तेरा असा पराभव करून विजयी पुनरागमन केलं आहे. सात्विक चिराग जोडीचा मलेशियन जोडीवरचा हा दुसरा विजय होता. पुरुष एकेरीमध्ये लक्ष्य सेनला चिनी तैपेईच्या लिन चिन यू विरुद्धच्या पहिल्या फेरीच्या सामन्यात दुखापतीमुळे माघार घ्यावी लागली आहे. मिश्र दुहेरीत रोहन कपूर आणि ऋत्विका शिवानी गड्डे या जोडीनं चेन झी ये आणि फ्रान्सिका कॉर्बेट या अमेरिकन जोडीचा एकवीस सोळा, एकवीस एकोणीस असा पराभव करून उपउपांत्य फेरीत प्रवेश केला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. चौदा खरीप पिकांसाठी किमान आधारभूत दरात वाढ करायला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहारविषयक समितीची मंजुरी. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातून जाणाऱ्या रेल्वेच्या दोन मल्टीट्रॅकिंग प्र प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. शेतकऱ्यांकरता सुधारित व्याज अनुदान योजना चालू ठेवणार. गुजरातमध्ये आठ हजार तीनशे सव्वीस ग्रामपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार लहानू कोम यांचं निधन. आणि कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भासह देशात विविध ठिकाणी उद्या जोरदार पावसाची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.